नमस्कार. जठरम पूरयेत अर्धम अन्नैर्भागेन जलेन च वायुः संचरणार्थाय चतुर्थम अवशेषयेत. आयुर्वेदामध्ये आणि विष्णू पुराणामध्ये जेवताना जठराचे चार भाग समजावेत व त्याप्रमाणे जेवण करावे असे सांगितले आहे. अर्धा भाग अन्नाने भरावा किंवा दोन भाग अन्नाने भरावे, एक भाग पाण्याने किंवा पेय पदार्थांनी भरावे आणि एक भाग वायूच्या संचरणासाठी किंवा फिरण्यासाठी रिकामा ठेवावा असं सांगितले आहे. अन्न पचन पचन होत असताना वायू तयार होत असतो. जर आपण पोटभर अन्न खाल्ले तर ह्या वायूच्या संचरणासाठी जागाच राहत नाही व त्यामुळे छातीत दुखायला लागणं, हृदयात दुखणं, छातीत कळा जाणवणं, आंबट करपट ढेकण येणं, अन्न घशाशी येणं, पोटात जडपणा येणं, पोट दुखणं, पोटात वायुगोळा फिरल्यासारखं वाटणं, जेवण झाल्यानंतर लगेचच मलवेग येणं, मळमळ जाणवणं, असे अनेक अपचनाचे त्रास आपल्याला जाणवतात. म्हणूनच जेवण करताना ह्या सर्व गोष्टींचा विचार करून नक्की जेवण करावे. धन्यवाद.